तुम्ही जर ATM मधून वारंवार पैसे काढत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण 1 मे 2025 पासून ATM मधून पैसे काढणं हे महाग होणार आहे. त्याचा थेट परिणाम ग्राहकांच्या खिशावर होईल. RBIनं नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. यामुळे जर तुम्ही तुमच्या बँकेच्या व्यतिरिक्त इतर बँकेच्या ATM मधून पैसे काढले किंवा बँक बॅलन्स चेक केलं तर त्यासाठी अतिरिक्त शुल्क आकारलं जात होतं. परंतु या शुल्कामध्ये आता आणखी वाढ करण्यात आली आहे. नेमकं किती शुल्क आकारलं जाणार आहे, RBIचे नवीन नियम कोणते आहेत, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Pooja Ujagare आणि तुम्ही पाहताय जय महाराष्ट्र डिजिटल. तर 1 मे 2025 नंतर जर तुम्ही तुमच्या बँकेच्या व्यतिरिक्त इतर बँकेच्या ATM मधून पैसे काढले तर त्यासाठी आधी 17 रुपये मोजावे लागत होते, आता तुम्हाला ते 19 रुपये द्यावे लागणार आहेत. याशिवाय बँक बॅलन्स चेक करण्यासाठी आधी तुम्हाला 6 रुपये द्यावे लागत होते, आता तुम्हाला 7 रुपये द्यावे लागणार आहेत. आता प्रत्येक बँकेमध्ये जर तुम्ही इतर बँकेच्या ATMचा वापर करताय तर महिन्याला ट्रान्झॅक्शन मर्यादा असतात. आता सिटीजमध्ये ती ट्रान्झॅक्शन मर्यादा 5 वेळा आहे, तर नॉन मेट्रो सिटीजमध्ये ती महिन्याला 3 वेळा आहे. यामुळे जर तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडल्या ट्रान्झॅक्शनच्या, त्यानंतरच तुमच्याकडून हे अतिरिक्त शुल्क आकारलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्याच बँकेच्या ATM मधून पैसे काढा आणि बँक बॅलन्स चेक करा असा सल्ला देण्यात होतोय. त्यामुळे तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरण्यापासून दिलासा मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो नक्की करा.